आज आपण खारेगाव 149 विधानसभा 2024 या खारेगाव बूथवर आलेलो आहोत. तरी इथं आपल्या बरोबर माजी नगरसेविका सुरेखाताई पाटील हे आपल्याबरोबर आहेत. ताई, मतदान झालेलं आहे, तरी मतदारांना तुम्ही काय आवाहन करता?
मतदान झालेलं आहे आणि खूप चांगलं मतदान झालेलं आहे. मतदारांना आव्हान करणं की आणखी जी मतदार जे घरोघरी आहेत, त्यांचं वोटिंग झालेलं नाही, त्यांनी जे बाहेर येऊन पहिल्यांदा वोटिंग करून घ्यायचं, मतदान करून घ्यायचं, असं मी त्यांना आवाहन करते.
महाविकास आघाडी, महायुतीचे उमेदवार साहेब म्हणतात की आम्ही बहुमताने.
आमचा त्यांचा दावा खोटा वाटतो. आम्ही आमचा दावा सांगतो. आमचे आव्हाड साहेब, जितेंद्रजी आव्हाड साहेब हे तर बहु लाखांच्या पार होतील आणि ते बहुमताने, जास्तीत जास्त मताने जिंकून येतील.
महाराष्ट्रातील महायुती सरकारने लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडकी शेतकरी योजना जी चालू केली, त्याचा काही लाभ मिळू शकतो?
लाडका भाऊ लाडकी बहीण ती योजना चालू केली, पण आता महागाई किती झाली आहे? जसे पैसे 1500 रुपये मिळाले, पण आता तेलाचा भाव बघा तुम्ही, सिलेंडरचा भाव बघा, त्यापेक्षा दुपटीने. म्हणजे कसं लाडका भाऊ लाडकी बहीण असे 1500 रुपये देतात आणि 3000च्या वरती जे साहित्य घे, आज घरोघरी जे महिलांचे जे गृहोपयोगी वस्तू आहेत, जे घरात आपण जे अन्नधान्य शिजवतो ते किती महाग झालेले आहेत. म्हणजे त्याचा आम्हाला तरी वाटत, निश्चित वाटत नाही की ह्याचा काही फायदा होईल म्हणून.
आपल्या खारेगाव तालुक्यामध्ये टोरंटचा विषय खूप मोठा गाजतोय. टोरंटचा विषय आपला काय पाऊल?
तोरण बंद करण्यासाठी आम्ही पाऊल उचलू. आमचे आव्हाडसाहेब नक्की तोरण बंद करण्यासाठी ते प्रयत्न करतील.
महाविकास आघाडी म्हणते की आम्ही बहुमताने
येणारच 100%.